एस टी दिसली आपल्याला फायनली, साधी एस टी. आणि एस टीला आहे ना आतमध्ये एंट्री नाही आहे, प्रायव्हेटवाल्यांनी कब्जा करून ठेवलाय. आपला ब्रँड पुण्याचा येवलेच्या छिंदवाड्यात. एम पीचा नाश्ता बघा, इकडे आपल्याला समोसे, वडे, पोहे आणि जिलेबी. आज जो आपण रूट करतोय छिंदवाडा ते नागपूर, या रूटचा सगळ्यात मुख्य आकर्षण म्हणजे सिल्लेवानी घाट. तर सिल्लेवानी घाटाला सुरुवात झाली आहे. झाडं बघा इकडं, घनदाट जंगल. ट्रकचा ऍक्सिडेंट झालाय की बंद पडली काय माहिती. ट्रकवाल्यांचं आयुष्य खूप टफ आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे मध्य प्रदेशातील एक सुंदर शहर, चारही बाजूंनी निसर्गाने लाभलेलं हे शहर आहे. आणि आता सध्या ही रूम आहे, या रूममध्ये मी रात्री स्टे केला होता. आता चेकआउट करायची वेळ आहे. आता रूम अस्ताव्यस्त झाली आहे भरपूर. समोरचा नजारा बघा तुम्ही, छोटा तलाब म्हणून म्हणतात हे, खूप फेमस आहे छिंदवाडाचं, त्याच्या बरोबर समोर आहे. इकडे या साईडला चौपाटी वगैरे लागते खाली. सकाळच्या टायमिंगला तर सगळं बंद आहे, रात्रीच्या वेळेस फुल इथं लगबग असते. आता वाजले सकाळचे सव्वा सात, आपल्याला जायचे बस स्टँडला. आणि थंबनेल टायटलवरून आपल्याला समजलंच असेल की आज आपला प्रवास असणार आहे नागपूरपर्यंत, तोही आपल्या एम एस आर टी सीच्या बसने. आता कुठली बस भेटणार आहे माहिती नाही. आठ वाजता ऑनलाईन चेक केलं तर आपली गोंदिया नागपूर आहे. बघू, ती जर भेटली तर ठीक आहे, नाही तर मग थांबावं लागेल अजून किंवा दुसरा ऑप्शन चेक करावं लागेल. मला तेवढंच माहिती आहे आता सध्या. तर चला आता चेकआउट करतो आणि खाली भेटतो आपल्याला. हॉटेल बघा हे समोरचं आहे. अर्धा तास माझा वाया घालवला त्या काउंटरवर होता तो, त्याला बिल दाखवायचं होतं, दुसऱ्यांचेच बिल घेऊन आला. काय अवघड आहे यार. पंधरा मिनटं राहिलेत, बस आपली निघून जायची सकाळची गोंदियावाले. छोट्या शहरांमध्ये आलो ना की एक शांतता असते. त्या हॉटेलमध्ये सुद्धा आता गेलो ना, सगळे झोपलेले होते साडेसात वाजता. आपल्या इकडे साडेसात वाजता कशी लगबग असते बघा. एकही कुठलंही स्टॉल उघडा नाही, काहीच नाही. सकाळ सकाळचं या प्रकारचं वातावरण आहे छिंदवाडामध्ये. रात्री पाऊस असला पडलाय ना, काल चार वाजल्यापासून जो पाऊस चालू झाला इकडं, रात्रभर पाऊस पडत होता. पण आता सकाळी परत एकदा गरम व्हायला सुरुवात झाली, म्हणजे आजसुद्धा पाऊस पडणार आहे. इकडचं वातावरणच वेगळं आहे थोडं. समोर फायनली आलोय बस स्टँडपाशी. आणि बघा आपला ब्रँड पुण्याचा येवलेच्या छिंदवाड्यात, इकडे भगवा फडकतोय. आणि हा पेट्रोल पंप आहे ना, इथंच बस स्टँड आहे. आता एकाने लिफ्ट दिली, नाहीतर पाच मिनिटात शक्यच नव्हतं येणं इथपर्यंत. तर गाडी आहे का नाही सांगू शकत नाही. या प्रकारच्या इलेक्ट्रिक गाड्या असतात इकडे. इकडे सरकारी बसेस नाहीत, या अशा प्रायव्हेटायझेशन झालेल्या अशा बसेस ह्या चालतात. हा प्रकारचा बस स्टँड आहे बघा, सगळ्या प्रायव्हेट गाड्या. छिंदवाडा, बैतूल, पुढे नागपूर वगैरे दिसते. नागपूरच्या आहेत भरपूर साऱ्या गाड्या आहेत. एस टीचं नाही भेटली तर याच गाडीने जावं लागेल आपल्याला. चहाचे लय शौकीन आहेत पण इकडे. एस टी दिसली आपल्याला फायनली, साधी एस टी. आणि एस टीला आहे ना आतमध्ये एंट्री नाही आहे, प्रायव्हेटवाल्यांनी कब्जा करून ठेवला आहे. तर कुठे चालली? नागपूरचीच आहे का? बघावी लागेल. नागपूर माझ्या पाठीमागे बघताय आपण गोंदियावाली एस टी, मला वाटलं नवीन भेटेल. नागपूरची एस टी सगळ्या नवीन आहेत आणि छिंदवाडा ते अमरावती पण नवीन आहेत. पण ठीक आहे, जुन्या लालपरीने प्रवास करायची मजा पण वेगळीच आहे. बस स्टँडची बिल्डिंग बघा, मागच्या साईडला बस स्टँड आहे. आठ वाजताचा टायमिंग आहे. पाहूयात, दोन एकशे बेचाळीस किलोमीटर आहे आपलं नागपूर आणि त्याच्या पुढे मग एकशे एक किलोमीटर गोंदिया. गोंदियाला तर काय आपण जाणार नाही, की मागच्या वेळेस आपण व्हिडिओ केला होता गोंदिया ते नागपूर, चॅनलवर अवेलेबल आहे तो. बरोबर आठ वाजता आपली M S R T C Lalpari निघालेली आहे छिंदवाडावरून. भाईसाब काय गाडी पकडली आहे, माझं मलाच माहीत. तो हॉटेलवाला जो काउंटरवरचा जो होता ना मुलगा, ऑलमोस्ट त्याने हुकवलीच होती गाडी आपली. चार पाच वेगळे बिल आणून दिलेत माझ्याकडं, माझे नाहीत ते, आणि ते डेट पण त्याची चौदा तारखेची, ते मीच सॉर्ट केले सगळे. आत्ता आपण इथून आलो होतो सगळे इकडे आतमध्ये बस स्टँड. नागपूर इथून बाय रोड एकशे सत्तावीस किलोमीटर आहे. मॅपवर मी बघितलं तर मला एकशे अडतीस किलोमीटर वगैरे दाखवते. एक गोष्ट बघितली का तुम्ही, जुनी एस टी जरी असली, ग्रामीण भागातली एस टी असेल ना, तर आपल्याला बघा काच एकदम व्यवस्थित नीट अँड क्लीन आहे. कॅबिन पण बघा वाटते की नाही मेंटेन आहे म्हणून. नाहीतर काही काही विभागाच्या गाड्या अशा असतात न बोललेलंच बरं. नवीन येतात ते, ती गोष्ट चांगली आहे, पण जुन्या पण तशाच मेंटेन ठेवल्या पाहिजे. एम पीचा नाश्ता बघा, इकडे आपल्याला समोसे, वडे, पोहे आणि जिलेबी. छिंदवाडा ते नागपूर एकशे पंच्याऐंशी रुपये तिकीट आहे साध्या लालपरीचं. रायपूर इथून चारशे ब्याण्णव किलोमीटर आहे, सावनेर ब्याऐंशी. नागपूर रायपूर आपण व्हिडिओ केला होता दोन वर्षापूर्वी, सेम अशीच एस टी होती गणेशपेठ आगाराची. छिंदवाड्याची एक गोष्ट आवडली मला, ती म्हणजे इकडचे रस्ते काय जबरदस्त रस्ते आहेत बघा ना.
उमराना आला पंधरा किलोमीटर, संसर अठ्ठेचाळीस. छिंदवाडा ते नागपूर दरम्यान आपण प्रवास करतोय, त्यामध्ये पहिला जो स्टॉप आहे म्हणजे रस्त्यालाच गाडी थांबली, उमरानाला म्हणून आहे. तिथं फळांचं दुकान बघा. जाम सावली मंदिर संसर अडतीस किलोमीटर. प्रायव्हेटवाले गाड्या बघताय का कसे चालवतात ते, अजिबात त्यांना सेफ्टीचं काय घेणं देणं नाही प्रवाशांचं.
आज जो आपण रूट करतोय छिंदवाडा ते नागपूर, या रूटचा सगळ्यात मुख्य आकर्षण म्हणजे सिल्लेवानी घाट. तर सिल्लेवानी घाटाला सुरुवात झाली आहे. झाडं बघा इकडं, घनदाट जंगल, पर्यटक पण दिसतात आहे. आता शार्प टर्न आहे इथं. या साईडला रस्त्याचं काम चालू आहे आपण बघताय घाटामध्ये, त्यामुळे वाहनं थोडीशी सावकाश चालवावी लागतात. व्ह्यू बघा आपण, काय दिसतंय यार. प्रायव्हेट बसेस साम्राज्य आहे मध्य प्रदेशमध्ये प्रायव्हेट बसेसचं. व्ह्यू पॉइंट, या साईडला व्ह्यू पॉइंट आहे. आता काही पर्यटक आहेत, पण सकाळचा टायमिंग आहे, आठ साडेआठच वाजले, त्याच्यामुळे जसजसा दिवस होईल तस तसं लोक येतील. भाई साहाब काय नजारा आहे बघा आपण. ही झाडं बघा समोरची, या झाडांना फुलं वगैरे आलेली आहेत. ही झाडं कशाची आहेत कुणाला माहित असेल तर कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून जरूर कळवा. हे, हे बघा समोर ही झाडं कशाची आहेत. मी मात्र रस्त्याचा फॅन झालोय छिंदवाडाच्या. घाटात पण बघा आपण, रस्ते जबरदस्त आहेत. छिंदवाडापासून निघालोय तेव्हापासून रस्ते असेच आहेत.
नाशिकचा जो सापुतारा घाट आहे ना, आपण ज्यावेळेस सुरतला जातो तो पण काहीसा असाच आहे. जंगल मात्र घनदाट आहे बरं का. ट्रकचा ऍक्सिडेंट झालाय की बंद पडली काय माहिती. ऍक्सिडेंट. ट्रकवाल्यांचं आयुष्य खूप टफ आहे. समोरासमोर धडक झालेली आहे. मोर बघा मोर. आता सध्या आपण सिल्लेवानी घाटातच आहोत. श्री बंजारी माता मंदिर. कुणाला या मंदिराविषयी माहित असेल तर कमेंट जरूर करा. महाराजांची मूर्ती बघा. रामकोना म्हणून गाव आहे. रामकोनाला पोहोचलो आता. मागच्या साईडला बघितलं, गरमागरम वडे तळत होते आणि गर्दी बघा कसली. वड्याचे भरपूर फॅन आहे तिकडे. जलेबी पण बघा इकडे, सकाळ सकाळ जलेबी. कन्हान नदी आता येते समोर. कन्हान नदीचं दृश्य बघा आपण. कन्हान नदीवरचा ब्रिज आणि इकडे रेल्वे लाईन पण गेली आहे. जुना रेल्वे लाईनचा ब्रिज पण आहे आणि नवीन रेल्वे लाईन त्या साईडला समोर. जुन्या काळची नॅरोगेज रेल्वे चालत असणार इथून.
संसर एस टी स्टँडला आलोय आता आपण. मागच्या साईडला एस टी बघितली आपण, काटोल ते संसर. आणि इथून आता बहात्तर किलोमीटर राहिलं आपलं नागपूर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संसर हे जरी मध्य प्रदेशमध्ये येत असलं तरी याचे सर्व कमर्शियल ॲक्टिव्हिटीज, हे कामकाज सगळं नागपूरवर डिपेंड आहे, कारण की नागपूर फक्त बहात्तर किलोमीटर आहे इथून. मागं आपण बघितली होती मारुती रायाची मोठी मूर्ती, आता आता मारुती रायाची गदा. इथं लिहिलंय पण चमत्कारिक श्री हनुमान मंदिर संस्थान. नागपूर छिंदवाडा बस गेली आता. मंडळी, आता पुढे दीड किलोमीटरवरच महाराष्ट्राची बॉर्डर लागणार आहे आणि ऑफिशियली आपण महाराष्ट्रात प्रवेश करणार आहोत. महाराष्ट्राच्या अलीकडचं जे गाव आहे एम पी मधलं, ते सतनूर गाव असणार आहे. सतनूर गाव लागले आपल्याला. चेकपोस्ट बघा इथं.
नागपूर पंचमढी या गाडीने आपल्याला यायचं होतं. खरं तर ही गाडी दुपारी बारा वाजता पंचमढीहून छिंदवाड्याला येते आणि मग ती गाडी तीन साडेतीनच्या दरम्यान नागपूरला पोहोचते. पण नंतर विचार केला खूपच उशीर होईल, त्यापेक्षा ही सकाळची गाडी होती आणि लकीली भेटली पण आपल्याला, नाही तर सेकंड ऑप्शन मग तो होता. हा हायवे पकडून आपण सरळ नागपूरला पण डायरेक्ट जाऊ शकता, पण आपण सावनेरवरून जाणार आहोत. राईट साईडला बैतूल आहे, मध्य प्रदेशातील बैतूल. सकाळचे दहा वाजलेत, आपण पोहोचलोय सावनेर. सावनेर तालुका, नागपूर जिल्हा. सावनेर बस स्टँड बघा. आता सगळी महाराष्ट्राची पब्लिक. नव्वद किलोमीटर आतापर्यंत आपण पार केले छिंदवाडा ते सावनेर. आता इथून छत्तीस किलोमीटर राहिले.
प्रदूषण बघा किती होतंय. आता कसली कंपनी माहित नाही ते. या साईडला कुठला तरी मठ आहे. सकाळचे अकरा वाजलेत, आपण पोहोचलोय महाराष्ट्राची उपराजधानी संत्रा नगरी नागपूरला. आणि नागपूरला आल्या आल्या नवीन बसेसचं दर्शन होतंय बघा. भंडारा नागपूर, उमरेड, तिकडे साकोली. एकशे सत्तावीस किलोमीटरचाच प्रवास होता, पण प्रवास एवढा सुपर फास्ट होता ना, त्यात आपल्याला जो रस्ता लागलाय मी छिंदवाडापासून इथपर्यंत येऊसपर्यंत रस्ता एवढा भारी होता, त्यामुळे प्रवासाची मजा दुप्पट झाली. आणि आपल्या प्रवासाचं मुख्य आकर्षण असलेला सिल्लेवानी घाट जबरदस्त होता. खास करून जे सिनरीज होते ना, घनदाट जंगल आणि रस्ता एक नंबर. तर चला आता जाऊयात. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Puneri Humsafar असेच आपल्याला व्हिडिओज पाहायला मिळतील. आता आहे नागपूरला, आता नागपूरला आलोय, एक स्पेशल जर्नी होणार आहे इथून, बसची नसणार आहे. आता आपण ओळखून घेतलंच असेल आतापर्यंत. चला मग भेटूयात, तोपर्यंत जय महाराष्ट्र.